गुड आफ्टरनून विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे डबल अकॅडमीमध्ये सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत धर्मदाय आयुक्तालयाअंतर्गत जे वेगवेगळ्या पदांकरिता जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे, त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं जे पद आहे वरिष्ठ लिपिक, यांचा जो अभ्यासक्रम डिक्लेअर करण्यात आलेला आहे तो अभ्यासक्रम आपण तांत्रिक घटकासहित पाहणार आहोत. तोपर्यंत तुम्हाला शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचं आहे. आपण जर नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचं आहे. त्या अगोदर धर्मदाय आयुक्तालयाअंतर्गत तुम्हाला सांगितल्याप्रमाणे निरीक्षक पद असेल, वरिष्ठ लिपिक किंवा लघु टंकलेखक असेल, याकरिता आपण तांत्रिक विषयासहित बॅचेस लॉन्च केलेले आहेत आणि दसऱ्यानिमित्त 50% ऑफर आहे. म्हणजे तुम्हाला दसऱ्यानिमित्त ही बॅच 999 रुपयामध्ये जॉईन करता येणार आहे. एक्झाम होईपर्यंत व्हॅलिडिटी राहणार आहे. यामध्ये जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण, सर्व विषयाचे रेकॉर्डेड लेक्चर असणार आहेत, टेस्ट सिरीज आणि ई बुक नोट्स मोफत स्वरूपामध्ये आपण तुम्हाला देणार आहोत. तर ही बॅच तुम्ही जॉईन करण्याकरिता 8010457760 हा नंबर आहे, या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. ओके, अधिकची माहिती तुम्हाला कॉलवरती दिली जाणार आहे. तर आपला जास्त वेळ न घेता आपण डायरेक्ट सिलेबस पाहणार आहोत की या ठिकाणी लघुलेखक असेल, वरिष्ठ लिपिक या सर्व पदांकरिता परीक्षेचा अभ्यासक्रम काय दिलेला आहे त्यांच्या जाहिरातीनुसार. यामध्ये मराठी विषयामध्ये नॉन टेक्निकल बघूया, नंतर टेक्निकलच्या विषयाकडे आपण वळणार आहोत. मराठीमध्ये सर्वसामान्य शब्दसंग्रह, वाक्यरचना, व्याकरण, म्हणी व वाक्प्रचार असणार आहेत. त्यांचा अर्थ, त्यांचा उपयोग, तसेच उतार्यावरील प्रश्न तुम्हाला 2 ते 3 प्रश्न उतार्यावरती विचारले जाणार आहेत. त्यानंतर आहे बघा इंग्लिश, इंग्रजी या घटकामध्ये कोणकोणते विषय आहे, टॉपिक आहेत. कॉमन व्होकॅब आहे, sentence structure, grammar, use of idioms and phrases and their meaning and comprehension of passage. म्हणजे मराठीचा जो सिलेबस आहे तो इकडे ट्रान्सलेशन आहे. Okay, same. त्यानंतर आहे बुद्धिमापन चाचणी. यामध्ये तुम्हाला गणित दिलेलं नाहीये. एखादा उमेदवार किती लवकर आणि अचूकपणे विचार करू शकतो आणि अचूकपणे विचार करून त्या प्रश्नाकडे पोहोचू शकतो अंतिम प्रश्न उत्तरापर्यंत, त्याकरिता हे प्रश्न बुद्धिमत्तेचे विचारले जाणार आहेत. आणि त्यानंतर सामान्य ज्ञान बघा, आता सामान्य ज्ञानमध्ये कोणकोणते विषय या ठिकाणी दिलेले आहेत. तर चौथा नंबरचा जो विषय आहे GKGS, यामध्ये इतिहास, आधुनिक भारताचा विशेषतः महाराष्ट्राच्या इतिहासावरती प्रश्न आहे. त्यानंतर सामाजिक आर्थिक जागृती म्हणजे 1885 ते 1947 पर्यंत इतिहासाचा आपल्याला बघायचा आहे. महत्वाच्या व्यक्तीचे कार्य, जसं की समाज सुधारकांचे कार्य असते, वेगळे समाज सुधारक, स्वातंत्र्यपूर्व भारतातील सामाजिक जागृतीतील वर्तमानपत्रे, कोणकोणते वर्तमानपत्र निघत होते त्याविषयी माहिती, कोणाचे आहेत, संपादक कोण होते, त्याचा परिणाम काय झालेला आहे, शिक्षणासंदर्भात कोणकोणत्या नवीन शैक्षणिक संस्था स्थापन केल्या त्याचा परिणाम बघायचा आहे. स्वातंत्र्यपूर्व काळातील इतर समकालीन चळवळी, वेगवेगळ्या सहकारी चळवळी आहेत, असहकार असेल, ओके, त्याप्रमाणे आणि राष्ट्रीय चळवळी. त्यानंतर आहे भूगोलमध्ये आपल्याला अभ्यास करायचा आहे की महाराष्ट्र भूगोलासंदर्भातच विशेष अभ्यास करणं गरजेचं आहे. पृथ्वी, जगातील विभाग, हवामान, अक्षांश रेखांश म्हणजे काय, महाराष्ट्रातील जमिनीचे प्रकार, मृदा आणि मृदेश प्रकार असेल, पर्जन्यमान, हवामान, पिके, शहरे, विविध प्रकारच्या दक्षिण वाहिनी, पश्चिम वाहिनी ज्या नद्या आहेत त्यांच्या त्या माहिती असणं गरजेचं आहे आणि उद्योगधंदे. ओके, तर हे भूगोलामध्ये अपेक्षित आहे. फक्त महाराष्ट्र भूगोल करायचा, दुसरा कोणताही विषय तुम्हाला जगाचा किंवा भारताचा भूगोल करणे गरजेचं नाहीये. त्यानंतर आहे राज्यशास्त्र. राज्यघटनेमध्ये टॉपिक दिलेले आहेत. भारतीय संघ राज्य व्यवस्था म्हणजे काय, भारतीय राज्यघटना, स्थानिक स्वराज्य संस्था म्हणजे 73 आणि 74 घटना दुरुस्ती असेल, कार्यकारी मंडळ म्हणजे कोणते, ओके, मुख्यमंत्री, मंत्रिमंडळ त्यांचं, आणि न्यायमंडळ, विधिमंडळ, ओके, न्यायमंडळ आपलं. त्यानंतर घटना कशी तयार झालेली आहे, घटनेची प्रस्तावना, घटना प्रस्तावनेची भूमिका काय आहे, त्याचे तत्वे काय आहेत, घटनेची महत्वाची कलमे कोणकोणती आहेत, घटना दुरुस्त्या कोणत्या झालेल्या आहेत, केंद्र राज्य संबंध कोणकोणते संबंध आहेत, त्यांच्यासोबत आर्थिक संबंध आहेत ज्याला वित्तीय, ओके, आंतरराष्ट्रीय संबंध, निर्धर्मी राज्य कोणते आहे आणि मूलभूत हक्क. आता बघा यामध्ये जे महत्वाचे टॉपिक आहेत, मूलभूत हक्क म्हणजे काय, मूलभूत कर्तव्य असतील, राज्य धोरणाची मार्गदर्शक तत्वे, शिक्षण, समान नागरिक कायदा कलम 44, स्वतंत्र न्यायपालिका सर्वोच्च न्यायालयापासून कनिष्ठ न्यायालयापर्यंत, त्यानंतर राज्यपाल, मुख्यमंत्री असेल, त्यांचं मंत्रिमंडळ, त्यांचं कार्य, त्यांचे कर्तव्य, अधिकार, त्यानंतर राज्य विधानमंडळ, विधिमंडळामध्ये विधानसभा, विधान परिषद, त्यांचे सदस्य ते कसे निवडून जातात, त्यांचा क्रायटेरिया काय आहे, त्यांचे अधिकार काय आहेत, त्यांचे कर्तव्य आणि ज्या वेगवेगळ्या प्रकारच्या समित्या आहेत त्या विधी समित्या संदर्भात, जसं की सामान्य समिती आहे, त्या सगळ्या समित्या आपण पाहणार आहोत. त्यानंतर चौथा टॉपिक दिलेला आहे सामान्य विज्ञान GK GS मध्ये. यामध्ये सगळं आहे, फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी असेल, बॉटनी आहे, हायजीन आणि पाचवा पॉईंट दिलेला आहे चालू घडामोडी. आता चालू घडामोडी करिता आपण काय करत आहोत, जागतिक तसेच महाराष्ट्र आणि भारतातील म्हणजे प्रादेशिक, राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय लेवलचे चालू घडामोडी विचारले जाणार आहेत. तर याकरिता आपण उद्यापासून 11 वाजता स्पेशल चालू घडामोडीचं लेक्चर सर्व विद्यार्थ्यांकरिता युट्यूब वरती पब्लिक असणार आहे, तर याचा पण तुम्ही लाभ घेऊ शकता. त्यानंतर रिझनिंग मध्ये कोणकोणते टॉपिक आहेत, अॅनालॉजिक आहे, सिमिलरिटी अँड डिफरन्स, त्यानंतर आहे व्हिज्युअल मेमरी आहे, डिस्क्रिमिनेशन, ऑब्झर्वेशन आहे, रिलेशनशिप कन्सेप्ट आहे, त्यानंतर arithmetic number series, non verbal, coding, decoding हे टॉपिकचे नावं या ठिकाणी दिलेले आहेत. त्यानंतर आहे महत्वाचा जो तुम्ही बघताय आपल्याला टेक्निकल सिलेबस, ओके, चारच त्यांनी या ठिकाणी इन्क्लूड केलेले आहेत सब्जेक्ट, तर पूर्ण आपण पाहिलेला आहे वरिष्ठ लिपिक करिता, ओके, निरीक्षकचा वेगळा आहे, वरिष्ठ लिपिकचा वेगळा सिलेबस आहे, तर एवढा सिलेबस तुम्हाला सांगितलेला आहे. आणि त्यानंतर सगळ्यात महत्वाचं आहे की वरिष्ठ लिपिक करिता स्पेशल बॅचेस आपण स्टार्ट केलेले आहेत आणि दसऱ्यानिमित्त 50% ऑफर देत आहोत. 999 रुपयामध्ये तुमची एक्झाम कधी हो, नोव्हेंबरमध्ये हो का डिसेंबरमध्ये हो, तोपर्यंत व्हॅलिडिटी राहणार आहे. तर ही बॅच तुम्हाला जॉईन करायची असेल धर्मदाय आयुक्तालयाअंतर्गत तर 8010457760 या नंबरवरती कॉल करायचा आहे आणि तांत्रिक विषयासहित तुम्हाला बॅच जॉईन करून दिली जाणार आहे. तर आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा, आपण जर नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचं आहे. Okay, thank you.